रे, तू लहान आहेस रे श्रावण, पण तूच आमची इनिफणी करतोस, तूच आम्हाला कपडे घालतोस. लोक म्हणतात आई आणि बापानं पोरासाठी काहीतरी करावं का, पण दुर्भाग्याची गोष्ट आहे, आम्हाला देवानं आंधळ जन्माला घातलं रे श्रावण. बाळा, तुझ्यासारखा पोरगा जन्माला यायला सातो जन्माचं पुण्य लागतं रे राजा. श्रावण बाळाची लगड आहे, रात्रीच्या 2 वाजले, एका अरण्यामध्ये श्रावण बाळ आपल्या आई बापाला घेऊन आलाय. ऐका काय असतो बाप, लगड टेकवली, आईला वडिलाला झोपायला अंथरून टाकले माझ्या श्रावणाने, स्वतःही झोपलाय. पहाटेच्या 4 वाजले आणि कानावरती आवाज आला, ए श्रावणा, श्रावणा. श्रावण बाळ जागा झाला. देवा, काय झालं बाबा? बाळा, पाणी देतोस प्यायला, फार उपकार होतील बघ माझ्यावरती. बाबा, लेकरावरती बापाचा उपकार असावेत, पण लेकराचा उपकार बापावरती कधीच नसावेत बाबा. आईबाप जिवंत आहे तोपर्यंत आईबापाला पाणी पाजावं म्हणतात लोक, मेल्यावरती फोटोला पाणी पाजून काय उपयोग आहे? बाबा, पाणी तुमच्यासाठी घेऊन या, हा तुमचा श्रावण आहे. हातामध्ये कमांडो घेतला श्रावण बाळानं आणि निघाला. त्या तलावाच्या झाडाझुडपामध्ये अयोध्याचा राजा दशरथ पुत्र प्राप्तीसाठी सावध शोधतोय. पाला पाचोळा तुडवत तुडवत माझा श्रावण बापाला पाणी आणण्यासाठी तलावाच्या किनाऱ्यावरती गेला. उतरलाय पाण्यात आणि हातातला कमांडो पाण्यात बुडवला. गडगड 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 आवाज झाला देवा. दशरथाला वाटलं एखादा सावज पाणी प्यायला आलाय. धनुष्याला बाण लावलेल्या दशरथ राजानं आवाजाच्या दिशेने बाण सोडला. गेलेला बाण श्रावण बाळाच्या हृदयाला छेद करून गेला. आई ग, डरकाळी मारली माझ्या श्रावणानं, किंकाळी ऐकली दशरथ राजानं. अरे माझ्या हातून सावज नाही मेला तर कोणी एक मनुष्य गेला. पळत गेला दशरथ राजा. तलावाचं पाणी लालबंद झालंय. श्रावण बाळ तलावाच्या किनाऱ्यावरती पडलाय, डोळ्यातून पाणी वाहत आहे. मारलंच रे राजा, मारलंस मला. बाळा, काय नाव तुझं? माझं नाव श्रावण आहे. कशाला आलता? वडिलाला तहान लागली म्हणून पाणी न्यायला आलो राजा. घात केलास रे, आंधळे माझ्या आई वडील, चाला येत नाही रे त्यांना, डोळ्याने पाहता येत नाही. दुर्भाग्याची गोष्ट आहे राजा, काय होणार माझ्या आई बापाचं राजा? ऐक, एवढा तांब्यावर पाणी माझ्या बापाला नेऊन दे, पण लक्ष दे माझ्याकडं. पाणी पेपर्यंत बापाला सांगू नको तुझा पोरगा गेला म्हणून. परत माझा बाप पाणी पिणार नाही. दशरथ राजानं हातामध्ये तांब्या घेतला, पाण्याचा गेला. श्रावण बाळाच्या आईबापाच्या समोर दशरथ उभा राहिला. बाळा, रागवलास का रे? पाणी आणायला लावलं म्हणून एवढा वेळ लावतोस का रे? ए ए श्रावणा, बोल ना माझ्यावर, बोल ना. आई मोठ्यानं रडायची, श्रावणा, एकदा माझ्यासाठी बोल रे श्रावणा. नाही परत त्रास देणार तुला, नाही परत पाणी आणायला लावणार. आम्हाला इथं सोडून आपण रागवू नको आमच्यावरती बाळा. बाप म्हणतो, श्रावणा, का बोलत नाही रे? जोपर्यंत तू बोलणार नाही ना, तोपर्यंत कशाच्या खाली एक थेंब सुद्धा पाणी घेणार नाही. दशरथ राजाला बोलावं लागलं. बाबा, मी राजा दशरथ आहे. कुठं आहे माझा श्रावण? बाबा, माझ्याकडून बाण लागला आणि तुमचा श्रावण बाळ गतप्राण झाला. लेकरू गेलेल्याची बातमी ऐकली श्रावण बाळाच्या बापानं, डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ए राजा, मारलंस माझ्या लेकराला राजा. अरे, चालता येत नाही आम्हाला, बोलता सुद्धा नीट येत नाही, डोळ्यांना अंध आहोत आम्ही. काशीची यात्रा करण्यासाठी माझं लेकरू उन्हात तानात तिथपर्यंत आलं राजा. एका बापाच्या अंतःकरणाला यातना करायचं काम राजा तो केलं. राजा, ज्या पद्धतीनं एका लेकराच्या शोकातून आम्ही चाललोय ना, तुला शाप देतो शाप. तू सुद्धा तुझ्या लेकराच्या कळवळाने आणि लेकराच्या जाण्याने निघून जाशील. महाराज, श्रावण बाळाच्या आई बापानं स्वतःचा देहत्याग केला. एका बापानं एका राजाला दिलेलं शाप आहे. प्रभू रामचंद्र गेल्यावरती राजा दशरथ सुद्धा गेला महाराज. हा बापाचा शाप आहे महाराज. आणि म्हणून माझे तुकोबाराय सांगतात.